खेड बाजार समितीचे संचालक अशोक राक्षे यांचा दाखला रद्द करण्याच्या खेडच्या तहसीलदारांच्या निर्णयाला उच्च न्यायालयाने आज शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थगिती दिली आहे. खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे आर्थिक दुर्बल घटक गटातून निवडून आलेले संचालक अशोक राक्षे यांचा उत्पन्न दाखला रद्द केल्याचा निर्णय मंगळवारी दिनांक दहा डिसेंबर रोजी खेडच्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी दिला. संचालक अशोक राक्षे यांच्या उत्पन्न दाखल्याच्या सुनावणी दरम्यान खेड तहसीलदार कार्यालयात सोमवारी दिनांक नऊ खेडच्या तहसीलदार ज्योती देवरे आणि सभापती विजयसिंह शिंदे व शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संजय घनवट यांच्यामध्ये शाब्दिक खडाजंगी झाली होती. निकाल देताना राक्षे यांचा आर्थिक दुर्बल घटक सिद्ध होण्यासाठीचा अल्प उत्पन्न दाखला तहसीलदार देवरे यांनी रद्द ठरवला. त्यामुळे दाखला मिळवताना राक्षे यांनी सोबत जे स्वयंघोषणापत्र दाखल केले होते, तेही खोटे ठरले. खोटे स्वयंघोषणापत्र दिल्याबद्दल पोलिसांना पत्र देऊन कारवाई करण्याचे निर्देशही तहसीलदार देवरे यांनी दिले होते. दरम्यान, सुनावणीसाठी दोन्ही बाजूच्या लोकांना सोमवारी तहसीलदार कार्यालयात बोलावण्यात आले होते. अशोक राक्षे यांनी बाजू मांडण्यासाठी वकील सुद्धा न देण्याची आडमुठी भूमिका तहसीलदार यांनी घेतली. तहसीलदारांनी या प्रकरणात पुरावे स्पष्ट असल्याने वकिलांची गरज नसल्याचे मत मांडले. त्यामुळे पक्षपाती कामकाज केल्याची जोरदार टीका होऊ लागली. राजकीय मंडळीच्या दबावाखाली आणि आमचे म्हणणे ऐकून न घेता तहसीलदारांनी मनमानीपणे हा निकाल दिला असल्याचा आरोप झाला. आता मुंबई उच्च न्यायालयाने तहसीलदार यांच्या निर्णयाला स्थगिती दिल्याने तहसीलदार ज्योती देवरे यांना उच्च न्यायालयाने दणका दिल्याची तालुकाभर चर्चा सुरू झाली आहे. खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे, उपसभापती क्रांती सोमवंशी, संचालक अशोक राक्षे यांनी देखील उच्च न्यायालयाच्या न्यायभूमिकेचे स्वागत केले आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.